माझ्या प्रिय शेतकरी बंधूंनो, खेड्यापाड्यात राहणाऱ्या माझ्या शेतकरी बांधवांचा आवाज सत्तेत असलेल्या शेठ लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे घामात भिजलेले, कष्टाने काटकूळ झालेले त्यांचे देह मागच्या वर्षी आपल्या न्याय हक्कासाठी मुंबईत पायी आले होते. उन्हाचे चटके सहन करत, काट्याकाट्यातून मार्ग काढत रक्ताळलेले पाय मुंबईत आले खरे, पण या सरकारला अद्याप पाझर फुटलेले नाही. नेहमीप्रमाणे आश्वासनाची खैरात करत तुम्हाला रिकाम्या हातीच माघारी पाठवले. आज पुन्हा त्याच मागण्या घेऊन तुमचे थकलेले देह नाशिकहून मुंबईकडे निघाले आहे. घर ओस पडत आहेत. शेत पेरण्यासाठी आपल्या मालकाची वाट बघतायत. बैलजोड गोठ्यात दिवस काढतायत. आपल्या बापाने जीवाचे काही बरे वाईट करू नये या धास्तीने शेतकऱ्यांची मुलं एक एक दिवस लोटतायत. मात्र माझा शेतकरी सहजासहजी हार मानणाऱ्यातला नाही. जमवलेली तटपुंजी रक्कम घेऊन शिळी भाकर गाठोड्यात बांधून या शेठ लोकांपर्यंत त्याचा खोल गेलेला आवाज पोहोचावा म्हणून मुंबईत येतोय. जगाच्या पोशिंद्याला नाईलाजाने सत्तेत मशगूल असलेल्या लोकांची हाजी हाजी करावी लागते. ही गोष्ट जीवाला लागते. माझ्या शेतकऱ्यांचा हा अपमान आहे. मराठवाड्यातही आज भीषण परिस्थिती आहे. भेगाळलेले भकास जमिनी पाहिल्या की छातीत धस्स होतं. शेतकऱ्यांच्या पोटी जन्म नकोच असे वाईट विचार मनाला शिवतायत. मराठवाड्याचा सुपुत्र, तुमचा लेक, तुमचा भाऊ, तुमचा मित्र या नात्याने मी तुमच्या आंदोलनास पाठिंबा पाठवत आहे. तुमच्या मागण्या पूर्ण व्हाव्या यासाठी मी स्वतः लढा देईन. या सरकारला झुकवल्याशिवाय आता आपण शांत बसायचं नाही. आता नडायचं. तुमचा धनंजय मुंडे. मित्रांनो, कसं वाटलं हे पत्र आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. पत्र आवडल्यास लाईक करायला विसरू नका. परत भेटूत नवीन अपडेटसोबत. नमस्कार.